तर मित्र हो, चला आज आपले जात आहो भाईंदर. ना का पाणी पडेला कसा करून टाकेल आहे आपला चारोटी नाका. हे ना का कंडिशन आहे खतरनाक. बघा रस्ता आहे का काय नाही ना, खरडा कोडा का ना काय. चला आता आपल्याला जायला लागेल पुढं, जो चार रस्ता आहे ना धुंदलवाडीवाला. हे ना का आसपास कसं ना पाणी पडला तर मस्त हिरवा हिरवा गवत. याला ना हे डोंगरावर ना का मस्त कसा धुका पडेल आहे, एकदम खतरनाक मोठा ढगात सारखा हिवरेल आहे, अर्धा डोंगर दिसत नाही. असाच रहत पावसाला आला ना काय मस्त मस्त आपला निसर्गाचा खतरनाक नजारा नागा भेटत. यावर नागा मित्रांनो एवढी गर्दी तर नाही आहे हायवेला, पण तुम्हाला हे रस्ता नक्कीच आवड काय ते जरा कमेंट करून सांगा. आता आपल्याला तर रस्ता अजिबात आवडत नाही. हे रस्ता चांगला आहे तर वेळ जास्त आहे, जिकडे तिकडं खरडाच खरडा दिसत. आता नांगा तुम्हाला दिसेल आता कसा काय एवढा चांगला रस्ता नाही हो, असं पॅच जसा जिकडं तिकडं करतं तर सगळं सारखाच करतं ना रस्ता चांगला, काय सांग जिकडं तिकडंच करून टाकेल आहे. तर मित्र हो, आता आपले आहो ना यो पावसाळचा यो सीझन, यात आपले ॲक्सिडेंट पण फार होत, तर जरा गाड्या पण सांभाळून चालवा, जरा हळू चालवा, हेल्मेट वापरा.
मित्र हो, यो रस्ता आहे धुंदलवाडी ते आसागडवाला रस्ता. आपल्याला जायचं आहे इकडचे एक मित्राला पिकअप करायचा आहे, त्याशी दोघांनी जायचं आहे आपल्याला डहाणू स्टेशन. मग तथाशी ट्रेनला बसून आपल्याला जायचं आहे भाईंदरला. पुढे जाताच आपल्याला लागला पाणी, त्याच्यासाठी जरा थांबू झाडाखाल. तर मित्र हो, शेवटी येऊन पोहोचलो आपले पण डहाणू स्टेशन. आता आपल्या काढले इकडं तिकीट आहे, डहाणू ते भाईंदर तिकीट आहे 50 रुपये. पण मित्र हो, थोड्या टायमातच आपल्याला समजला का आपले जे शॉपला जात आहो ना त्या शॉप आहे आज बंद, त्याच्यासाठी प्लॅन चेंज केला आम्ही निघालो विरारला. तर मित्र हो, हे आहे डहाणू स्टेशन. ही नागा स्टेशनवरची गर्दी. तर मित्र हो, चला आता आपले पण बसू ट्रेनमध्ये ना जाऊ विरारला. तर चला रस्त्याला तुम्हाला काय दाखवता येईल चांगलं चांगलं नजारा ते दाखवा.
तर मित्र हो, आपले पण थोडेच टायमात येऊन पोहोचलो विरार स्टेशनला ना आपले पण उतरलो. ही नांगा गर्दी विरार स्टेशनवरची. इथं आपले पण 2-3 महिन्याची पहिल्यांदाच आलो होतो कुठेतरी ट्रेनमध्ये बसून ना. मित्र हो, आपले पण स्टेशनच्या बाहेर आलो तर तशी रिक्षा पकडली ना आपल्याला जे दुकानात जायचं होतं ना तिकडे जायला निघालो. तर मित्र, आता आपले आलो विरारला. जायचा होता भाईंदरला, पण आता आलो विरारला. आपला भाईंदरचा दुकान बंद होता. तर इकडं आहे आपला तिरुपती नगरला विजय सेल्स नावाने आहे. तिकडे भेटतील गोप्रो कॅमेरा ना सगळा भेटेल. तर चला आता जाऊ. आपल्याला घ्यायचा फक्त गोप्रोच्या बॅटऱ्या. हे आता आहे दुकान. पाणी हो फार होता, जेमतेम आलो ट्रेनला. तर सामान घेऊ ना जाऊ. तर मित्र हो, झाला होता आपला विरारचा काम. आपल्या घेतला गोप्रोच्या बॅटऱ्या. आता आपल्याला जायचं होता वसईला. मित्र हो, आता आपल्याला जायचं आहे वसई स्टेशनवर. त्याच्यासाठी आपण परत पकडला रिक्षा. आताची जाऊ स्टेशनला, स्टेशनची परत एक ट्रेन पकडून ना वसई स्टेशनला उतरू.
चालू आता आपले वसईला. इकडं रेनकोट घ्या नांगू भेटे का काय तर. ट्रेनमध्ये एवढी गर्दी, आपले कसं गर्दीच फिरत नाही तर जरा माहीत नाही सा घरा बसून तर काय. तर नांगू भेटतील तर चांगलं जरा. ओ असा दिसत आहे इकडं आसपास नजारा. आता लागली रिक्षा. तर चला दुकान गवसला आहे जेमतेम. तर चला थाल जाऊ. हे नंगा बाहेरून दिसत हा रेनकोट, हे नंगा हातातलं हँड ग्लोव्ज. तर मित्र आता आपले हो वसईला इकडं आहे स्टोर, इकडं तुम्हाला भेटतील मस्त हेल्मेट, रायडिंग जॅकेट पाहिजे ते एकदम खतरनाक सगळं.